कोणत्याही गोष्टीचं टेन्शन नाही, फक्त सकाळी फक्त भगवंत आणि मी, बाकी दुसरं कोणीच नाही मनामध्ये. म्हणून त्या ठिकाणी म्हणून म्हटले त्यांनी की त्या ठिकाणी ते त्यांना महत्व प्राप्त होते. अशी आता प्रत्येक पंचमहाभूतांची उत्पत्ती आपल्याला परमाणूपासूनच आरंभ होऊन झाली, म्हणून त्यास आरंभवाद म्हणतात. पृथ्वीच्या परमाणूपासून पृथ्वी तयार होते, तर जलाच्या परमाणूपासून जल तयार होते. बघा, अणु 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 मिळून रेणू तयार होतो आणि रेणू रेणू मिळून एखादी वस्तू तयार होते. की जसं तुमच्याकडे छोटासा एक सोन्याचा एक छोटासा मणी, एकदम छोटासा, तो अणु आहे, म्हणजे छोटा स्फटिक येते रूप. पण मग तुमच्याकडे जर म्हटलं आपल्याला आता 1 ग्रॅम सोनं घ्यायचं आहे, तर त्याचा भार तेवढा मोठा होईल ना, मापामध्ये तेवढं ते मोठं स्पीड येईल समजून घ्या 1 ग्रॅमचं. तर ह्या केव्हा पण सुरुवात झाली ती अणुपासून. एक साखरचा दाणा काय आणि एक पोतं काय, फरक आहे का? एक साखरचा दाणा खाल्ला तुम्ही तरी तो गोडच लागणार आहे, आणि एक पोतं जरी तुमच्या आणून ठेवलं तरी ते गोडच लागणार आहे. म्हणून त्या ठिकाणी तुमचं जीवन जगत असताना सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही बारीक बारीक पॉईंट तुमच्या जीवनात लक्षात ठेवले पाहिजे. तुम्ही सगळे चांगले वागले, तुम्ही सगळे चांगले वागले आणि कधीतरी एखाद्या व्यक्तीला तुम्ही टोचून बोलले, टोचून म्हणजे उलटून बोलले, सगळं पाणी गेलं, तुम्ही लय चांगले वागले. म्हणून त्या ठिकाणी तुम्ही अणु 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 म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीवर सुद्धा लक्ष.